अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतील अशीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या संदेशला सुरुवात करते. कोण म्हणतं की मोठ्या गाड्यामध्येच प्रवास चांगला असतो. आयुष्यामध्ये जर मित्र खरे असतील आणि नाती चांगली असतील तर आयुष्यामध्ये चालायला पण आनंद येतो. प्रत्येक नात्यांमध्ये इज्जत द्यायला शिका. चंद्र तारे तोडून आणायला या फक्त बोलण्याच्या गोष्टी असतात. काही बदलायचं असेल तर तुमचा स्वभाव बदला. जागा आणि लोकांना बदलून काहीच उपयोग होणार नाही. जे प्रमाणापेक्षा जास्त वाढते ते बरबादीच घेऊन येते, मग ते प्रेम असो किंवा अहंकार. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुमच्या जवळ आले ते तुमचे आहे आणि जे सोडून गेले ते स्वप्न होतं. थोडी वाट पहा, जो खरोखरच तुमचा आहे तो कधीच दुसऱ्या कोणाचा होणार नाही. जेव्हा आपल्याला झोप येत नाही तेव्हा समजते की पैसा आणि प्रसिद्धीपेक्षा मनाची शांतता मौल्यवान आहे. खुश राहण्यासाठी कोणाकडेही वेळ नाही, फक्त खुश दिसण्याची शर्यत मात्र लागलेली आहे. कोणी तुम्हाला तुमचं दुःख काय आहे ते विचारेल याची कधीच वाट पाहू नका. तुमच्या दुःखावरचे औषध तुम्ही स्वतःच आहात हे नेहमी लक्षात ठेवा. प्रेम ते नाही ज्यामध्ये जिंकणं आणि हारणं आहे. प्रेम ते नाही ज्यामध्ये स्वीकारणं आणि नाकारणे आहे. खरं प्रेम तर ते आहे ज्यांच्यामध्ये भेटण्याची आशासुद्धा नाही आणि मनामध्ये वाट पाहणं आहे, यालाच खरं प्रेम असं म्हणतात. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आजचे विचार आवडले असल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. भेटूया नवीन संदेशासोबत.